हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी राखी बनवणार आहे. खूप सोपी, अगदी सगळ्यात सोपी राखी आहे ही आणि दिसायला अतिशय सुंदर दिसते अशी. कोणतेही दोन रंग तुम्ही वापरू शकता. अगदी उरल्या सुरलेल्या सगळ्या लोकरीत तुमची ही राखी होईल. इतकी सुंदर राखी. त्याला आपण शेवटी पफ केले आहेत असे दोन आणि चेनची कॉर्ड केली आहे. तर असं बनवायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आपण दरवर्षीच राखी पौर्णिमेच्या जवळ बऱ्याच राख्या बनवलेल्या आहेत आत्तापर्यंत. त्या सगळ्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला जी आवडेल ती लिंक, ती राखी तुम्ही बनवू शकता आणि कितीही बनवा, विका. तुम्ही जितकी विकायची असतील, जितक्या करू शकाल तितक्या व्हेरायटीच्या करा आणि विका. चला आता आपण पॅटर्न बघू आणि ही राखी कशी करायची ते बघू. या राखीसाठी हे आपण लेफ्ट ओव्हर यार्नच घेतली आहे उरलेली आणि ही पिवळी घेतली आहे त्याच्यासोबत. सुई 3.5 घेतली आहे मी, कारण की ही लोकर खूप जाड आहे म्हणून. पण तुम्ही ही 2.5नीच करा ही राखी. आपल्या लोकरीसाठी 2.5च ठीक राहील. स्लिप not करून घ्या आणि 8 चेनची रिंग करा. Ring of chain 8. 1 2 3 4 5 6 7 8. पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून रिंग बनवा. आता या रिंगमध्ये आपल्याला 20 डबल क्रोशे करायचे आहेत. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा, अर्थातच दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं आहे, 3चे 2, 2चा 1. हा झाला पहिला डबल क्रोशे. असे 19 डबल क्रोशे करा. पहिला 3 चेनचा आहे, असे मिळून 20 होतील आपले. 20 डबल क्रोशे झाले आहेत माझे. आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडतो आहे. हा दोरा कापून घ्या इथे आणि पुढचा राऊंड आपल्याला पुढचा गोल पिवळ्याने करायचा. आता दुसरी रिंग करताना आपण काय करू, 8 चेनची रिंग करतो आपण, तर 4 चेन करून घ्या. 1 2 3 4 किंवा 8ही करा, 5 6 7 8, 8 रिंग करा, 8 चेन करा आणि याच्यातून रिंग पास करून मग स्लिप स्टिचने जॉईन करा. 8 चेन केल्या आणि स्लिप स्टिचने आता जोडून आपण त्याची रिंग बनवत आहे. पहिल्या गोलाच्या वेळेस साधंच केलं आपण, पण दुसऱ्या गोलाच्या वेळेस काय केलं, 8 चेनची रिंग डायरेक्ट न करता फक्त 8 चेन करून घेतल्या आणि या गोलातून पास करून आता आपण त्याची रिंग बनवत आहे.
आणि एकदा रिंग झाली की मग नेहमीप्रमाणे त्याच्यात 20 डबल क्रोशे करायचे. ही रिंग तयार झाली. आता यात फक्त 20 डबल क्रोशे करायचे. पहिला डबल क्रोशे 3 चेनचा, अर्थातच डबल क्रोशे रिंगमध्ये दुसरा, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, तिसरा, 4, 5, 6, 7. हा दोरा आता पुरेसा हाईट झाला आहे, कापला तरी चालेल आपण. 7, 8, 9, 10. असं सरकवून घ्यायचं. हे सरकवताही येतं कारण रिंग असल्यामुळे. आता यातून डबल क्रोशेसुद्धा बाहेर येतात कारण 8 चेनची रिंग आहे ती, लालसुद्धा, त्यामुळे त्यातून सहज पास होतो. हा दोरा एक्सेसवाला कापून घेऊ आपण. 10 झाले ना आपले, 11, 12, 13, 14, 15. फक्त हे ट्विस्ट मात्र नाही होऊ द्यायचं. 16. या रिंग म्हणजे एक सरळ आणि एक उलटी असं नाही दिसलं पाहिजे. 17, 18, 19 आणि 20. 20 रिंग झाल्यावर पहिल्या रिंगशी स्लिप स्टिचने जोडून घ्या, पहिल्या चेनशी, सॉरी <laughs> तिसऱ्या चेनशी, पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडलं. आता हा असा सेंटरला घ्या टाका साधारण आणि इथून आपण चेन करत जाऊ. 1 2. आता तुम्हाला हवं असेल तर आधी इथे एखादा मणी ओवून घ्या, मोती वगैरे. तुम्हाला जर मोती घालायचा असेल यात तर इथे ओवून घ्या. 1 mmची सुई घेतली मी मोती ओवायला आणि ही लोकर यातून ओढून घ्या. असं छान मोती ओवला गेला. आता इथे उरलेल्या चेन्स करा.
1 2 40 एक चेन पुरे होतील किंवा 30ही पुरे होतील. 3 आणि 3 6 7 8 9 10, साधारण 30-40 जेवढ्या पाहिजे तेवढ्या करून 30 चेन केल्या मी. आता इथे शेवटी एखादा पफ करा, म्हणजे मोती टाकायचंही काम नाही. एक चेन सोडून दुसऱ्या चेनमध्ये 3 किंवा 4 पदरी पफ करून घ्या. बस. आता हा दोरा गाठ मारून घ्या आणि दोरा घट बाकी ठिकाणी हाईड करून घ्या. हा दोरा नंतर मी हाईड करते. आता अशीच दुसरी रिंग, आता तुम्हाला हवं असेल तर दोनच रिंगचंही करू शकता तुम्ही. इकडे लाल दोरा लावा छान आणि अशीच चेनची कॉर्ड करून घ्या, किंवा 3चं करायचं असेल तर इकडे आणखीन एक पिवळी रिंग करू आपण आणि 3 गोलांची राखी करू. तर परत कसं करायचं पहा, 8 चेनची रिंग करायची आहे आपल्याला. तर 8 चेन करून घ्या आधी आणि रिंग करताना जोडायला मात्र आत त्या सर्कलमध्ये पास करून मग जोडायचं. 3 4 5 6 7 आणि 8. 8 चेनची रिंग झाल्या, 8 चेन झाल्यावर यातून आधी रिंग त्या चेन काढा आणि मग त्याची रिंग बनवा. रिंग बनवायला आपण काय करतो, ही 8वी चेन पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून जोडतो. तर ते जोडण्याचं काम नंतर करायचं, आधी यातून पास करायचा. हे झालं 8 चेनची रिंग. आता याच्यावर तुम्ही डबल क्रोशे करा 20. पहिला डबल क्रोशे पुन्हा 3 चेनचा आणि मग प्रत्येक एक एक डबल क्रोशे या रिंगमध्ये सुई घालून करा. दोऱ्याचा वेढा घालून रिंगमध्ये घेतली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, 3चे 2, 2चा 1, पुन्हा तसंच. अशा 20 चेन 20 डबल क्रोशे करून घ्या. 10-12 झाले की तुम्हाला हे थोडंसं रिंग सरकवावं लागेल आणि मग परत त्यातून डबल क्रोशे पास करावे लागतील. असे मी 20 डबल क्रोशे करून घेते. 12-13 झाल्यावर आपल्याला जागा नाही आता करायला असं वाटलं तर हे डबल क्रोशे यातून पास करा आणि मोकळी रिंग बाहेर काढा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला उरलेले डबल क्रोशे करता येतात. 12 झाले आहेत माझे. हा दोराही कापून घेऊ आपण आणि उरलेले 8 डबल क्रोशे करा आणखीन या रिंगवर. 13 14 15 16 17 18, 19 आणि 20. आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने बंद कर. दोरा कापून घेते मी. हे सेंटरला आणा, कारण इथे आपण पुढे चेन करणार आहे असाच मोती लावून, त्यामुळे थोडं सरकवली रिंग आणि ही सेंटरला घेतला. आता आधी आपल्याला इथे आणखीन मोती घालून घ्यायचं आहे. अरे मग अशी गेली होती 1 mmची, हां नाही आत्ताही गेली. ही थोडी लोकर जाड असल्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे मोती घालण्याचाही. मोती घातला मी. आता इथून परत जेवढ्या चेन तिकडे केल्या होत्या तेवढ्या तिकडे चेन करून घ्या आणि शेवटी परत जसा पफ केला होता इथे तसा पफ करा. 3, 4, 5. या टोकाला सुद्धा टाका मोठा करून घेतला आणि दुसऱ्या चेनमध्ये 4 लूप करा. दोरा तोडा आणि बाकी दोन्ही दोऱ्याचे टोकं हाईड करून घ्या. अशी ही सुंदर राखी आपली तयार झाली आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की हे असं ट्विस्ट होऊन जातं तर एक छोटे छोटे मोती असे, एक या जॉईंटपाशी लाल आणि पिवळ्याला, एक मध्यभागी आणि एक इथे, असे जर 3 मोती लावले तर एकदम सुंदर दिसेल. आता आपली ही राखी अजिबात ट्विस्ट होणार नाही आणि किती सुंदर दिसते बघा. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही करायला. आता तुमच्याजवळ तर सोनेरी वगैरे मोती असतील, छान इथे लावा आणि खूप सुंदर अशी राखी बनवा. आवडली असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.